तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि खूप दिवस झाले व्लॉग काय काढला नाही. आणि तर मित्रांनो, आज मी आणि माझे मित्र चाललेले आहेत धरणावर, पुनाळेच्या धरणावर. तर चला मित्रांनो, जाऊया. सो गाईज, आम्ही चाललेलो आहोत. तर गाईज, पहिले मी इथं जाणार आहे स्वीटमध्ये, काहीतरी खायला घेऊन येईल आणि त्यानंतर यांना बिर्याणी आणायला जा जाऊ, कारण मी व्हेज आहे आणि नॉनव्हेज आहेत. वडापाव नाही काय?
वडापाव नाही.
समोसा? समोसा नाही?
समोसा आहे.
इतना ही है?
एक चटणी.
तीन समोसा दे.
उधर का हे गेलो.
किरण, तुला काय घेतोस काय? चटणी दे, तिखट फिकट. अच्छा, स्वीट मधून आम्ही समोसे घेतलेले आहेत. आणि हे बघा, हे पुण्यात आमच्या गावात बघा भरकादेवी आईस्क्रीम भेटतंय आणि इकडं अमूल आईस्क्रीम. तर इथून तो जो समोर डोंगर दिसतोय ना, त्याच्या पलीकडे Punade धरण आहे. आणि पावसाने पूर्ण वाट लावलेली आहे. गावाची शेतं बघा पूर्ण तुटून गेलेले आहेत. बहुतेक लोकांनी काप कापणी केलेली आहे, पण बहुतेक शेतं तसेच राहिलेले आहे. ही जी रस्ता आहे ती आहे Punade धरणाची रस्ता. आणि इकडून आता आम्ही थेट चाललेलो आहोत पहिले बिर्याणी आणायला. आणि हा बघा माझा मित्र. आणि मित्रांनो, हा जो तुम्ही ही झाडं झुडपं बघत आहात आणि हे घरं बघत आहात ते आहे Punade गावची. आणि हा बघा, I love Punade. आमच्या गावात फलक पण बघा कसा लावलेला आहे. तर आता डिस्कस चालू आहे काय घ्यायचं नेमकी. माझं तुम्ही समोसा घेतलेला आहे, पुणे आणा काय घ्यायचा. आणि हे बघा, आम्ही सात जण आहोत टोटल. आणि इकडं नेचर नेचर म्हणजे वातावरण बघा मित्रांनो, काय असे ढग पूर्ण आलेले आहेत, पावसाचं वातावरण. आणि हा जो महिना चालू आहे ना, नोव्हेंबर महिना, आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये कुठला पाऊस पडते काय समजत नाही. आणि पावसाने पूर्ण वाट लावून टाकलेली आहे पूर्ण, कधी पडतंय. आणि क्रिकेटची प्रॅक्टिस करताना वसीमचं बघ, बिर्याणी आणायला आलो, फेमस दम बिर्याणी सेंटर. तर आता बिर्याणी आणायला आलो होतो आणि पोरा बघा क्रिकेट खेळतात, छोटी छोटी पोरा. आणि यांचा स्टंप बघा, बिअरच्या बाटल्या लावल्या. तर इकडे बघा अनिकेत तर प्रॅक्टिस करते आणि हा व्हाईट बॉल टाकलेला आहे कौशिकने. अनिकेत एक स्वीप शॉट मार, माझे नको मारू बस. हम्म? ती थोबार फोरिली हो. तर हे बघा मित्रांनो, आता बिर्याणी घेतलेली आहे आणि आता आम्ही जाणार आहोत थेट धरणावर. तर चला जाऊया. तर हे बघा अनिकेत कुठे चाललास? मग ये भेटू. नाही आता जाणार आहोत स्वीट मध्ये, काहीतरी तिथून अजून काहीतरी घेऊ, कारण तीन समोसात काय माझा भागणार नाही, त्याच्यामुळे तिथं स्वीट मधून अजून काहीतरी घेऊ, वशिलीच्या स्वीट मधून, आणि नंतर पुढे जाऊ. स्वीट मधून आम्ही काय काय घेतलेलं आहे, कुरकुरे घेतलेले आहेत आणि ही बिर्याणी आणि एक घेतलेला आहे थम्सअप. बाकी ओके. तर आता इथून आम्ही टर्न घेऊन जाणार आहोत धरणावर. केलवण्यावरून Punade धरण म्हणजे फक्त दहा ते पंधरा मिनिटाचं अंतर.
काही क्षणात पोहोचणार आहोत आता Punade धरण. नजारा बघा, पूर्ण हिरवल, पूर्ण हिरवल. आणि वातावरण पण बघा, बदलता वातावरण आहे. हिवाळ्यात पाऊस, ऊन सगळा बघायला मिळतो. गाईज आता पोहोचलेलो आहोत Punade धरणावर आणि धरणाचा तुम्ही नजारा बघा मित्रांनो, नक्कीच खूपच सुंदर. हा बघा Punade धरणाचा नजारा बघा, काय एक नंबर. आणि समोर जे तुम्हाला घरं दिसत आहेत ती आहे पुनाडेची वाडी. तर आता पोहोचलेलो आहोत धरणावर. इकडे बघा, इथे लावलेल्या आहेत गाड्या, पार्क केलेल्या आहेत आम्ही. आणि हा बघा धरण, आणि सर्वजण चाललेलो आहोत आता खाली. खाओ पिओ मजा करो.
इकडे का आलं? तिकडे का तिकडं तिथसर पवायला जागा नाही रे नीट.
पूर्ण बघा Punade धरण पूर्ण भरलेलं आहे, पण उन्हाळ्याच्या टायमात खूप खाली होतो यो. आणि हा मित्रपरिवार.
हे बघा, पोहायला सुरुवात केलेली आहे. मी फक्त व्हिडिओग्राफर आहे. आणि
अडकवला नाही काय आपण दुसरं लावायचं
पोरे आहे ना, ह्यो नुसता फोटो न व्हिडिओच करायला येते म्हणून वाटतंय. सिनेमॅटिक व्हिडिओ करते बघा.
आणि तोपर्यंत त्यांनी रिप्लाय दिला नाही.
थंडा थंडा कुल कुल होता ना. आणि भावा तू प- भावा पावस का नाही तू?
त्याचा बजेट सांग.
पावता नाही.
तो काय बोलला माहिती आहे? त्याचा बजेट सांग, तर मग तुझा बजेट माझा तुला विचारतो.
टिंगल नको, फक्त डगर फेका. टिंगल नका करू, फक्त डगर फेका.
पावलं माझ्या काय माहिती आहे?
तर आता सगळ्यांचे पोहून झालेले आहेत, जाणार आहोत आता आम्ही घरी, कारण मॅच आहे आज, फायनल आहे.
फायनल मॅच बघायला आम्हाला ऍक्च्युली टीम तर भेटली नाही, त्याच्यामुळं आम्ही आता तिकडे धरणावर आलो होतो.
नाही नाही, फायनल नाही, पाण्यात मगरी आलेले आहे.
पण आता आम्ही टीम आणि नवीन पॅन्ट आणलेली आहे हो, त्याची पॅन्ट बघा आता. दाखव. ही बघ बघ आता दाखव.
<laughs> तर छोट्या लेक पण थेट आला पोहण्यासाठी. आणि आता आम्ही घरी जाणार आहोत, कारण मॅच आहे, फायनल आहे आज. तर मित्रांनो, आजचा जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.